नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या आवडत्या Market with Sunil YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा एका कंपनीची माहिती बघणार आहोत जिच्यामध्ये तुम्ही आत्ता जर इन्व्हेस्टमेंट केली तर भविष्यात तुम्हाला किती रिटर्न्स मिळू शकतात. तर चला, व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया मित्रांनो. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या कंपनीबद्दल माहिती. तर मित्रांनो, आज जर बघितलं तर या कंपनीची 21 मे रोजी करंट मार्केट प्राईस ही 383 असून आज हा एका दिवशी 5.28 टक्क्यांनी वरती गेलेला आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, या कंपनीची मार्केट कॅप जर आपण बघितली तर 2,80,042 कोटी इतका असून करंट मार्केट प्राईस कंपनीची 383 रुपये इतकी आहे. आणि कंपनीचा स्टॉकचा जर PE आपण बघितला तर 52.6 इतका असून बुक व्हॅल्यू कंपनीची 27.30 रुपये इतकी आपल्याला बघायला मिळून जाते. तर मित्रांनो, ही कंपनी आपल्या शेअर होल्डरना 0.27% इतका डिव्हिडंड पण देते. ROCE जर बघितला कंपनीचा तर 39% इतका आपल्याला ROCE बघायला मिळतो आणि ROE हा कंपनीचा 29.3% इतका असून कंपनीची फेस व्हॅल्यू 1 रुपये इतकी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जर कंपनीचा चार्ट जर बघितला मागील एक वर्षाचा तर आपण बघू शकतो 50 डे मुव्हिंग ॲव्हरेज आणि 200 मुव्हिंग ॲव्हरेज याला कंपनीच्या स्टॉकने एकदम व्यवस्थितपणे ब्रेक करून हा स्टॉक वरच्या दिशेला निघाला असून आपल्याला बघायला दिसून येतो. तर मित्रांनो, आपण या कंपनीचे काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टी बघू. तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये कंपनी ही ऑलमोस्ट डेट फ्री आहे मित्रांनो, म्हणजे कंपनीवर कुठल्याही प्रकारचं कर्ज आपल्याला बघायला दिसून येत नाही. दुसरं जर बघितलं मित्रांनो तर company has delivered good profit growth of 23.9% CAGR over last 5 year. मित्रांनो, कंपनी आपल्या चांगला प्रॉफिट ग्रोथ जो आहे तो मागच्या 5 वर्षापासून मेंटेन करत 23.9% इतका टिकवलेला आहे. तर आपण 23.9% इतका CAGR मागील 5 वर्षापासून या कंपनीचा बघतोय मित्रांनो. Company has a good return on equity. ROE track record जो आहे कंपनीचा 3 वर्षाचा आहे, 26.5% इतका कंपनीने मेंटेन केलेला आहे. हा पण अतिशय सुंदर आपल्याला असलेला दिसून येतो मित्रांनो. Company has maintain a healthy dividend payout 39.1%. Company जी आपल्या शेअर होल्डरला जो डिव्हिडंड देते मित्रांनो, तो पण या कंपनीने चांगल्या असा डिव्हिडंड दिलेला आपल्याला बघायला दिसून येतो. आणि हिच्या बाकीच्या कॉन्सचा जर विचार केला आपण तर stock is trading at 13.8 times its book value. तर मित्रांनो, हा मला असा कॉन्स वाटत नाही, कारण की चांगल्या कंपनी ही आपल्याला स्वस्त भावात कधीच मिळताना दिसून येत नाही. कंपनी जर चांगली असेल तर ती आपल्या बुक व्हॅल्यूपेक्षा वरतीच ट्रेड करताना दिसून येते. त्यामुळं हा आपण कॉन्स असा मी तरी म्हणू शकत नाही.
दुसरं जर बघितलं मित्रांनो, तर working capital days have a increase from 43.8 days to 85.4 days. तर आपण पुढं जर बघितलं मित्रांनो, तर या कंपनीचे पियर म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत, तर आपण बघू शकतो एक नंबरला भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड हीच कंपनी आपल्याला बघायला दिसून येते, कारण की हिचं मार्केट कॅप 2,80,041 कोटी इतकं आपल्याला बघायला दिसून येतं आणि हिचा PE 52.63 असून करंट मार्केट प्राइस 383 रुपये इतकी आहे. दुसरी कंपनी जर बघितली मित्रांनो डाटा पॅटर्न, तर हिची करंट मार्केट प्राइस 2744 रुपये आपल्याला बघायला मिळते आणि हिचा PE ratio 39.27, sorry, PE ratio हा 69.27 इतका आहे. आणि या कंपनीचं मार्केट कॅप जर आपण बघितलं तर 15,363.36 कोटी इतकं आपल्याला बघायला मिळतं मित्रांनो. तिसरी कंपनी अपोलो मायक्रो सिस्टम ही असून तिची करंट मार्केट प्राइस 145.92 असून तिचा PE आपण जर बघितला तर 79.70 इतका आहे. आणि मार्केट कॅप जर बघितलं तर 4472.31 कोटी इतकं या कंपनीचं आपल्याला बघायला दिसून येतं. चौथी कंपनी जर बघितली आपण मित्रांनो DCX system, तर तिचं करंट मार्केट प्राइस आपण बघितलं तर 335.95 इतकं असून PE ratio 71.49 इतका असून मार्केट कॅपिटल या कंपनीचं 3742 कोटी इतकं आहे. तर मित्रांनो, या चारही कंपन्यांमध्ये जर आपण बघितलं तर मार्केट कॅपिटलने भारत इलेक्ट्रॉनिक्स सगळ्यात चांगली कंपनी आहे. PE ratio जर बघितला तर सगळ्यात स्वस्त कंपनी पण आपण हिला म्हणू शकतो आणि करंट मार्केट प्राइस पण हिचं 383 रुपये असून आपण जर सगळ्यात लास्टला जर बघितलं ROC, तर यावरील चार कंपन्यांपेक्षा मला एक नंबरची भारत इलेक्ट्रॉनिक्स हिचा ROC बघितला तर सगळ्यात बेटर वाटतो मित्रांनो. तर मित्रांनो, पुढं आपण क्वार्टरली रिझल्ट जर बघितले कंपनीचे तर ते क्वार्टर ऑन क्वार्टर वाढत असताना आपल्याला दिसून येतात आणि ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिनही कंपनीचं वाढताना आपल्याला दिसून येतं आणि नेट प्रॉफिट पण कंपनीचा आपण जर बघितला तर तो कंटिन्युअसली वाढताना आपल्याला बघायला मिळतो मित्रांनो. तर प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट जर बघितलं कंपनीचं 2014 पासून मागच्या 10 वर्षाचं जर आपण बघितलं मित्रांनो, तर सेल्स हा कंटिन्युअस वाढताना कंपनीचा आपल्याला दिसून येतो आणि ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिनही कंपनीचं खूप चांगल्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसून येतं आणि नेट प्रॉफिटही कंपनीचा वाढत असताना आपल्याला इथं लक्षात येतं.
तर मित्रांनो, तुम्ही देखील या पद्धतीने बघून या कंपनीचा विचार करू शकतात नक्की. तर पुढं बघितलं मित्रांनो, तर कंपनीचं बॅलन्स शीट आपण बघूया. तर बॅलन्स शीटमध्ये आपण बघू शकतो की कंपनीचं रिझर्व हे खूप मोठ्या प्रमाणात असून कंपनी डेट फ्री आहे. हे होती या कंपनीचा प्लस पॉईंट आहे मित्रांनो. 19,243 कोटी इतके कंपनीचं रिझर्व सध्या शिल्लक आहे. आणि आपण जर बघितलं तर कंपनीचे बॉरोविंग फक्त 61 कोटी असून फिक्स असेट कंपनीची कंटिन्युअस वाढत आहे, आपल्याला यामध्ये असं दिसून येतं. आणि पुढं जर बघितलं तर कॅश फ्लो स्टेटमेंट मित्रांनो, सुरुवातीला निगेटिव्ह असून आता पॉझिटिव्ह आहे असं आपल्याला दिसून येतं. तर मित्रांनो, रेशो जर बघितला या कंपनीचा तर ROC आपल्याला वाढताना दिसून येतो याच्यामध्ये. आणि शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण या कंपनीचा बघितला तर प्रमोटर्स होल्डिंग ही स्टेबल असल्याचं आपल्याला 2022 पासून क्वार्टर ऑन क्वार्टर दिसून येतं. आणि FIIs या कंपनीमध्ये 17.55% इतकी होल्डिंग स्वतःकडे ठेवत आहे आणि DIIs ह्या सुद्धा 20.87% होल्डिंग स्वतःकडे ठेवत आहे. पब्लिक जर बघितलं मित्रांनो, तर फक्त 10.43% एवढीच पब्लिककडं शेअर होल्ड केलेले आहे. त्यामुळे आपण समजू शकतो, ज्या स्टॉकमध्ये FII आणि DII हे 15पेक्षा जास्त स्टेक जर होल्ड करत असेल तर कंपनीचा फायनान्शियल आणि आपण म्हणू शकतो फंडामेंटल हे खूप चांगले असतात. आणि हे जे इन्व्हेस्टर असतात हे कंपनीच्या फ्युचरवरती इन्व्हेस्ट करत असतात. त्यामुळे तुम्ही या कंपनीचा आपल्या पोर्टफोलिओमध्ये विचार करू शकतात मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा आणि इन्व्हेस्ट करत राहा. धन्यवाद.